नमस्कार मंडळी, तर मी आता आहे डोंबिवली ईस्टमध्ये. तर मित्रांनो बघा, आता बाप्पा यायला आता कमीत कमी 7 ते 8 दिवस बाकी आहेत आणि दिवस रात्र मेहनत घेऊन बाप्पांना सजवण्यासाठी किती तयारी करतायत बघा, कारण 8 दिवस फक्त उरलेत आणि खूप अजून गणपती बाकी आहेत पेंटिंगचे. त्यांचे डोळे आकारणी, त्यांची बाकीचे डिझाईन असेल, खूप बारीक बारीक काम बाकी आहे. तर दाखवतोय हा तुम्हाला छोटासा भाग, तर मित्रांनो जरूर बघा. आणि किती सुंदर मूर्त्या काढलेल्या आहेत यांनी आणि कलरसुद्धा काम किती सुंदर काम केलेलं आहे. आणि हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. हे काका आहेत ना, ते डोळ्यांची आकारणी करतायत, कारण हे प्रत्येक केंद्रामध्ये जाऊन भेट देतात. त्यांचे प्रत्येक विजिट असते प्रत्येक केंद्रामध्ये जाऊन, कारण त्यांना स्पेशल डोळ्यांच्या आकारणीसाठी त्यांना बोलवलं असतं. खूपच सुंदर आहे. एका टाईममध्ये मित्रांनो आहेत ना गणपती, 10 गणपती आहेत एका टाईममध्ये, 10 गणपती ते डोळ्यांची आकारणी करतायत. खूप सुंदर मूर्ती आहे. वाव,
सर्व तीन बिल बुक आण ना जरा. तीन बिल बुक आण तिकडून जरा.
हा घेतो रे.
नाही, मला बघायचं आहे.
श्रीकृष्णांची मूर्ती.
माहिती तुझे कलर तुला काय पाहिजे, तुला काय पाहिजे ते मला कळतो मला.
3 नंबर ना? आण आण नक्की आण.
हॅलो, हा काय करताय?
5 नंबर.
दगडूशेठ. आणि हा जो लाईट मित्रांनो जो येतोय ना, तो जास्त हाय पॉवरची लाईट असेल ना तर असाच थोडा लाईट थोडं चमकते. हे रात्रीच्या वेळेला ही अशीच लाईट चमकते शूटिंग करताना, कोणत्याही 4K मोबाईलमध्ये कुठं असेल किंवा कॅमेरामध्ये असेल. आता मी हे कॅमेरामधून करतो तरीसुद्धा हे तुम्हाला हे असंच बघायला भेटते.
हा नाही आहे त्याच्यात.
त्यामध्ये एकच
अरे मग चेक करायला
कमीत कमी 200 ते 300 गणपती असतील टोटल गणपती, त्याच्यावरती पण असतील. एवढे काही सगळंच मी मोजले नाही. पण खूप सुंदर मूर्तींचा कलर आणि त्यांचं सिंगलच मूर्ती आहे गणपती बाप्पांची. प्रत्येक तुम्ही बघू शकता, फक्त गणपती बाप्पांचीच मूर्ती आहे.
2 मिनिटं मित्रांनो, नंतर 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 ठेवायचे.
हे सर्व लहान छोट्या मूर्ती आहेत आणि खूप छान वाटतात छोट्या मूर्त्याही. तर मित्रांनो, तुमचीसुद्धा तयारी झाली का? कारण बाप्पांची तयारी तर झालेलीच आता आहे, तयारी जोरात चालू आहे आणि लवकरात लवकर होईल. तर मित्रांनो, हा मी व्हिडिओ इथं थांबवतो आहे आणि कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. आपण पुढच्या व्हिडिओंना भेटत राहू. कोकणातल्या आपल्या सगळ्या परंपरा दाखवायचा मी प्रयत्न करत राहीन. भेटू आपण सगळ्यांना. Bye bye.